आमदार जाणकर सगळे आणि सरकारी आणि उपस्थित बंद होता अत्यंत महत्वाच्या आणि सवन देशामध्ये ज्याची चर्चा चालू आहे त्याच्यासाठी

आणि आम्ही गेले दोन तीन दिवस बघतोय की तिथे खासदार देशाच्या अनेक राज्याचे अहवाल भेटतात ती दुसरी काही चर्चा करत नाही तुमच्या गावाची चर्चा करतात <प्था> आणि विचारतात की हे गाव आहे कुठं <laughs> हे सवन देशातल्या संबंध लोकांच्या लक्षात आले नाही गावकऱ्यांच्या लक्षात कसं आलं आणि तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन हा देश करतोय याचा आनंद आम्हाला सगळ्यांना हे गाजलं कशातलं कर्ज झालेली निवडणूक आणि त्या निवडणुकीतून निघाल लागतात लोक होतो काही तक्रारी येतात नाही असं नाही पण समन देशाला समन राज्याला निवडणुकीच्या संबंधीची आस्था ही असताना त्यांच्या मनात शंका काय येते याचा अर्थ आहे निवडणूक पद्धतीमध्ये काही शंका निर्माण झाली आणि मतदा जो आहे त्याला खात्री वाचत नाही म्हणजे काय आता आपण ई व्ही एमद्वारे हे मतदान घेतो तुम्ही वतन दाखता त्याच्यानंतर तुम्हाला कळतं आणि तुम्ही सवधा येतात मतदान झाले म्हणून पण काही निकाल असे आले की त्यामुळं तुमच्या मनात सरकार आणि एकट्या तुमच्या मनात नाही अनेक व्यवसाय लोकांच्या मनात सरकारली ते अस्वस्थ झाले आणि याच्यात कुठल्या दुरुस्ती केली पाहिजे जगात काय केलं जातं याचा विचार केला पाहिजे ही भावना लोकांच्या मनात निर्माण व्हायला ああ、ジャガサをお伝えしてアメリカ。アメリカもね、ま、ま、ま、そのヘチ作りだった。ジャガサは6歳、最初の人をお伝えした。イングランド。ちっちゃいま、ま、そのヘチをお伝えした。ユーロを考えて、世界で、や、それだけ、イエムズだった。 अमेरिकेनं आणि काही देशांनी एकेकाळी एव्हिएमचा विचार केला पण त्या सगळ्या देशांनी निर्णय घेतला की आता हे एव्हीएम नको काय असेल लोकाला लोकांना मनफेची टाकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि त्यांचा आता त्यांचाच हात का आमच्याकडे सरकार त्या संख्येच्या लोक असतात काही गोष्टी दिसतात अर्थात जनसवामी तुम्हाला काही अखेरवारी सांगितली आणि त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं की याच्यात काहीतरी गरज आहे आणि काही माहिती मला केली ती माहिती काय दिसते की लोकांनी मतदान केलं पण किती लोक निवडून आले ह्याच्या आकडे त्या मतदानासारखे नाही आहेत आणि त्यामुळे साधिकच लोकांच्या मनामध्ये ही मोठी सरकार आलेली आहे आता ही गाव जी असेल तर काय करता येईल एकच गोष्ट आहे की आजच्या देशामध्ये निवडणूक पद्धती ज्या स्वीकारलेल्या आहेत त्याच्यामध्ये लदल केला पाहिजे आणि याच्याबद्दलची जागृती तुम्ही लोकांनी केली मला काही काही गोष्टीचं आश्चर्य वाटलं मी इथे यायचं ठरवलं चार पाच दिवसाचं आणि त्याचं कारण तुमचं मतदान झालं आणि त्याच्यानंतर तुमच्या मनात शंका आली आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात फेर मतदान आपण घेऊ ते अधिकृत नव्हतं सहकारी नव्हतं तुम्ही गावाने वर्ष ठरवलं की असं असावा पुन्हा एकदा मतदान वेगळ्या पद्धतीने करायचं आता आज तुमचा अधिकार होता पण हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर पोलीस खात्यानी इथं कोणता का कायदा असाय आज या ठिकाणी मी भाषण करतोय तुम्ही ऐकताय उद्या पोलीस खात्यानी इथं निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही कुठला कायदा असं कुठला कायदा आहे आणि असा असताना तुम्हाला इथे जमायचंच नाही जमाव बंदी तुमच्याच गावात तुझी गमतीची गोष्ट ते या ठिकाणी का केलं हे मला समजत नाही तुम्ही पुन्हा मतदान तुमच्या समाधानासाठी हा करायचा निर्णय घेतला त्याला सरकारची बंदी कशी येऊ शकते आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खतरे भरले मला काही समजत नाही खतरा काही गुन्हा केला चोरी केली आणखी काय केलं त्याचा खतरा भरावा पण गावाने ठरवलं एका वेगळ्या दिशेने जायचं त्यासाठी खचर आणि हा खचरा सेंटर माझे गावचे सरपंच आहेत असे आमदार जानकर आहेत या सगळ्यांना विनंती ही आहे याचा रेकॉर्ड तुम्ही आम्हाला द्या जमावबंदीचा रेकॉर्ड इथे काय जो प्रत्यक्ष बंदी करून काय निर्णय राबवला त्याची माहिती आहे रेकॉर्ड पोलीस खात्यातमधून तुमच्या केलेली खतरा केस त्याचं रेकॉर्ड या सगळ्या गोष्टी आमच्याकडे द्या आणि आम्ही या ठीक ठिकठिकाण नेणार नेणार कृती महाराष्ट्रात निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे तुमची तक्रार देऊ राज्याच्या राज्या मुख्यमंत्र्याकडे देऊ देशाच्या प्रधानमंत्र्याकडली देशाचं केंद्रीय निवडणूक आयोग त्यांच्याकडे सुधारली हे कशासाठी आपण म्हणतो की महत्वाच्या न्यायाचं दुःख नाही काळ सोकावतो निवडणूक यांच्या काळ एकदा सोकावला की तुम्हाला सर्वांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही आणि सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर तालुक्यातल्या सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला नेहमी आम्ही मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीनं निकाल पाहिजे आणि त्या ठरावची फर उत्सवच्याकडे द्या <laughs> ते आमच्याकडे देतील धैलसे नाव आम्ही लो त्या संबंधी कुठं फोसवायचं त्या ठिकाणी ते होत हे मी बोललो तर काल उठ्यावर त्यांनी मला सल्ला दिला त्यांनी असं सांगितलं की फवारसाहेबांनी हे करणं योग्य नाही काय चुकीची बसली की तुमच्या गावी येणं चुकीचं आहे तुमचं म्हणणं ऐकून घेणं चुकीचं आहे काही पद्धतीच्या जर लोकांच्या म्हणजे सरकार ते शंकेची माहिती घेऊन त्याचं निर्धन करण्याच्या उद्देशी काळजी घ्यावी हे चुकीच आहे शेवटी लोकशाही कशासाठी लोकांचे अधिकार आहेत आणि ते अधिकार जसन करण्याच्यासाठी काय अडचणी येत असतील तर लोक त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो इथं आम्हाला राजकारण आणायचं नाही आम्हाला इथं घडलं इथल्या लोकांच्या मनात जी शंका आहे ती शंकेचं निश्सन करायचं आणि असं कुठं होऊ नये की जेणेकरून निवडणूक यंत्रणेच्या यंत्रणेच्याबद्दलचा गैरविश्वास हा जनतेमध्ये एवढा त्यांची भूमिका याच्यामध्ये याच्यात राजकारण हे एकदा काही करायचं नाही आणि मी सांगतो तसं ठराव करा आणि ही सगळी माहिती राज्य सरकार केंद्र सरकार निवडणूक आयोग यांच्याकडे देऊ शक्य झालं आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं तुम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही स्वतः या गावातल्या लोकांचं म्हणणं ऐका महिलांचं म्हणणं ऐका आणि त्यांचं म्हणणं तच्च असेल तर ते दुरुस्त करायच्या संबंधी त्यांना सहकार्य द्या हा आग्रह मुख्यमंत्र्यांसाठी करायला माझी किंवा उत्तमांची किंवा धैर्यशीलची अजिबात आमची अत्यंत नाही या गोष्टी आम्ही करायला तयार आणि हे गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत म्हणूनच आम्ही सगळेजण आज या ठिकाणी आढळले आज पार्लमेंट चालू आहे आता इथून आम्ही पुण्या जाऊन मुंबईला जाऊन पार्लमेंटमध्ये जाऊन हा विषय आज तुमच्या गावामध्ये काय चर्चा राहील हे कोणतरी आमच्या वतीनं त्या ठिकाणी मांडेल आणि या प्रश्नाला वाटप होते याच्या देखील काळजी घेऊया मी जाणकरांना धन्यवाद देतो गेले काही दिवस त्यांना झोप नाही गेले काही दिवस काही झाला तर तो हाच मुद्दा मानचा मला माहिती नाही रात्री झोपट काय बोलतात तर माझी खात्री आहे या हस्ताची सोडवणूक झाल्याशिवाय आमचा हा विदेश स्वस्त असणार नाही आणि तुम्ही त्यांना स्वस्थ असून देणार नाही <coughs> ही अवस्था त्यांची आहे आणि त्याबद्दल त्यांना मला फसूनचा मी धन्यवाद देतो मी काही अजिबात विचार करत नाही इथं आल्याच्या नंतर माझ्या आत्ता लक्षात आलं ती एकदा लोकसभेला मी वागतो आणि तुम्ही मला मतं दिली मी मतं मागायचुद्धा आलो न मागता तुम्ही मतं दिली माझी रसाली त्यावेळी विजयदाच्या नेतृत्वाखाली प्रचंड मतं त्या काळामध्ये मला मिळाली होती तर हे गावसुद्धा अफवाद नसतात आणि मग तेव्हा मतं दिली त्याच्या आम्हाला उशीरा करणार मी आज या ठिकाणी मानतो तुम्हा सगळ्यांची रजा घेतो आणि या कामाला आम्ही उत्तम मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ असणार नाही ही खात्री आपल्याला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय नारायण धन्यवाद